Take a look what happened.
काही दिवसांपूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांच्या हत्येचा प्रयत्न झाला. राजकीय हत्येचं हे एकच उदाहरण नसून याआधी सुद्धा अशा अनेक राजकीय हत्या झालेल्या आहेत. याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात आजच्या तरुण तर्कमध्ये.
तरुणतर्क तरुणतर्क.
नमस्कार, मी जागृती आणि तुम्ही बघताय jabari khabari. आपल्या कारकिर्दीमध्ये बरेच नावाजले गेलेले अमेरिकेचे 16वे राष्ट्रपती म्हणजे अब्राहम लिंकन. अमेरिकेतील सिव्हिल वॉर नंतर मतदानाचा हक्क हा काही प्रमाणात का होईना तिथल्या स्लेव्ह समजल्या जाणाऱ्या लोकांना मिळावा या मताचे ते होते. एकंदरच त्यांची राजकीय भूमिका, त्यांनी सिव्हिल वॉरच्या काळात केलेले निर्णय या सगळ्याचा राग मनात ठेवून जॉन बूथ यांनी 14 एप्रिल 1865 या दिवशी फोर्ड थिएटर येथे अब्राहम लिंकन नाटक बघायला गेले असताना थिएटरच्या गॅलरीमधून त्यांची गोळ्या घालून हत्या केली. अमेरिकेतच वर्णद्वेषाविरुद्ध लढणारे मार्टिन ल्युथर किंग, ज्यांना प्रति गांधी म्हणून सुद्धा ओळखलं जायचं, त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक मुद्द्यांना हाती घेऊन आंदोलनं केली, जसं की व्हिएतनाम वॉरला विरोध, गरीब जनतेला आर्थिक न्याय आणि त्यांचा सर्वात महत्त्वाचा लढा म्हणजे अमेरिकेतील वर्णद्वेषाविरुद्धचा. पण मुळातच हा वर्णद्वेष अमेरिकेत इतका टोकाचा होता की त्यातूनच मार्टिन ल्युथर किंग यांची सुद्धा 4 एप्रिल 1968 रोजी गोळ्या घालून हत्या करण्यात आली. पाकिस्तानमध्ये सुद्धा अशा हत्या झालेल्या आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं नाव म्हणजे बेनझीर भुत्तो. वर्ष होतं 2007 आणि तारीख होती डिसेंबर 27. पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान असलेला भुत्तो या त्यावेळी म्हणजे 2008 साली होणाऱ्या निवडणुकांसाठी प्रचार करत होत्या आणि याच प्रचारासाठी त्या रावळपिंडी येथे गेलेल्या असताना तिथे त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आता भारताबद्दल बोलायचं झालं तर दोन सर्वात मोठ्या राजकीय नेत्यांच्या हत्या म्हणजे इंदिरा गांधी आणि राजीव गांधी. वेळप्रसंगी कठोर आणि धाडसी निर्णय घेण्यासाठी इंदिरा गांधी त्यांच्या कार्यकाळात प्रसिद्ध होता आणि याचंच एक उदाहरण म्हणजे जेव्हा खलिस्तानी चळवळीने जोर धरला. भारतापासून पंजाब प्रांत वेगळा हवा अशी त्यांची मागणी होती. यांनी पंजाबमधील सुवर्ण मंदिराला आपल्या कारवायांचं केंद्र बनवलं होतं. त्यावेळी भारतीय सैन्याच्या सहाय्याने ऑपरेशन ब्लू स्टार ही मोहीम हाती घेऊन इंदिरा गांधी यांनी ती चळवळ संपवली होती. पण याच ऑपरेशनच्या वेळी पवित्र सुवर्ण मंदिरावर झालेला गोळीबार, इंदिरा गांधी यांची खलिस्तान विरोधी भूमिका या सगळ्याचा राग डोक्यात घेऊन त्यांचाच अंगरक्षक असलेला सतवंत सिंग आणि बिनत सिंग या दोघांनी इंदिरा गांधी यांची त्यांच्याच निवासस्थानी 31 ऑक्टोबर 1984 रोजी गोळ्या झाडून हत्या केली. या हत्येचे भयंकर परिणाम नंतरच्या काळात दिल्ली आणि पंजाब सारख्या भागात बघायला मिळाले. अनेक ठिकाणी दंगली उसळलेल्या, जाळपोळ झाली, ज्यात अनेक निष्पाप लोकांचे प्राण गेले. इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर पंतप्रधान झालेले राजीव गांधी यांचा सुद्धा शेवट काहीसा असाच होता.
राजीव गांधी पंतप्रधान असताना भारतातून, खास करून तमिळनाडूमधून श्रीलंकेत गेलेले तमिळ लोक आणि मूळ श्रीलंकेतील लोक यांच्यात श्रीलंकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाद सुरू झालेले. या सगळ्यात तमिळ लोकांची अतिरेकी कारवाया करणारी संघटना LTTE यांचा सुद्धा सहभाग होता. हा सगळा वाद थांबावा या हेतूने राजीव गांधी यांनी श्रीलंकेत पीस किपिंग फोर्स पाठवलेली. LTTE या संघटनेचा प्रमुख असलेला प्रभाकरन याने दावा केलेला की राजीव गांधी यांच्या पीस किपिंग फोर्सने श्रीलंकेतील तमिळ लोकांवर अनेक अत्याचार केले आणि याच रागातून राजीव गांधी यांना जीवे मारण्याचा प्लॅन तयार केला. राजीव गांधी श्री पेरंबदूर या गावात रात्री प्रचारासाठी गेलेले असताना कालैवाणी राजरत्नम ही महिला राजीव गांधी यांना हार घालण्यासाठी पुढे आली आणि त्यांच्या पाया पडायला ती खाली वाकली. त्यावेळी तिने स्वतः पोटावर बांधलेला बॉम्बचा ट्रिगर दाबून स्वतःसहित राजीव गांधी यांची हत्या केली. ही होती जगभरात झालेल्या काही राजकीय हत्यांची उदाहरणं. वैचारिक वाद हे कायम विचारांनीच सोडवायचे असतात, शस्त्र हा त्यावरचा उपाय असू शकत नाही. पण तरीही अशा राजकीय हत्या आपल्याला बघायला मिळतात. अशी अजून कोणती उदाहरणं तुम्हाला माहीत असतील तर ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी jabari khabari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो नक्की करा.